ओय नोबड, क्या कर रहा है बे नोबड?
नाही रे, लॉक टाकांचत ना भो.
नमस्कार मंडळी, रॉयल रॅम्बो व्लॉग्स मध्ये आपलं परत एका नव्या व्लॉग मध्ये स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता, मी रोप उपाडायला आलो आहोत. हे पहा, हे कांद्याचं रोप आहे, तुम्ही पाहू शकता.
हे पाय असं उपटतात, हे बघा असं उपटतात, असं तुम्हाला आम्ही शिकून देऊन राहिलो. हा आमच्या टीमचा नुबडा आहे.
नुबडेंद्र. तर मंडळी, आता आम्ही रोप उपडू आणि कांदे लावू.
आमला देतो आणि मग आठ बस बस ना बस अशा मांड्या बस बस आमला दे फक्त रोप, बाकी ना काय नाही.
पाणी दिल्यास पाहिजे होता रे.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहोत कांदा लावायला. बघू शकाल आमच्या अक्काने ना कंट्रा घेतलाय, कंट्रा कंट्रा. आता ना तुम्हाला रोप शाट शाटून दाखवतो मी. अरे जास्त झाले काय या बघा बघा आमची गंमत बघा. या या. आता ना रेल्वे शाटायची आहे मित्रांनो, रेल्वे. थांबा बरं का, थांबा बरं का.
पदत ना आई लावणार रे पोर्स. आई खूप भारी दा काय रे मला आटे. आई खूप भारी दा काय रे आटे.
नमस्कार मित्रांनो, आमचा अर्धा एकर लावून झालंय तिकडे. आता इकडे अर्धा एकरच्या दोन वळी लावलेल्या आहेत, बघू शकतात. तर मग चला जेवायला चला.
काय घ्यायचं? आह. तर भाऊ तो आपण जाई रे ना सत ऊस खावाने. आमला कणी कोण तंगाडल्या नाही पाहिजे, फक्त एनर्जी ड्रिंक मारी घेत आम्ही ऊस खायचो थोडा थोडा. कुटाडत बापा मजा. त्या पुढं सत या लहानला सत, या लहानला सत, या मोठला सत, त्या नाही खावान सत, तिकडे मोठला सत, त्या बी नाही खावान सत, या इकडे पुढं मोठला सत, त्या खावान सत आपणला. तर मग जात तुम्ही दखा कशा ऊस सत आणि काय सत. तुम्हाला तर काय भेटत नाही ऊस खावाने. बापा जन्मे तुमनं ऊस दखेल नाही कशा रे, या सरळ रे, <laughs> या सरळ रे तो. नाटकने बुवा मग दिद्या रे बुवा मी साळ देलच भाऊस आटे पुढं बिस बर हाय आटे दक कोणता बी घे
सांग ना.
तर भारी भारी दा काय रे ना असं भाऊस आपणला, पण तुला जी पट आहे ती आता तू दखणं निवाळणं कोणता भारी वाटत भाऊस वाटे सगळाच ऊस भारी सत. आम्ही डायरेक्ट कन्फ्युज होई जाईल सत कोणता मोडवा आणि कोणता नाही.
कारण की अडणी बरोबर बांडी ना सापडे नाही रे.
इकडे हावजो हावजो आपण ऊस सापडेल स भाऊस, आपण माणूस लाई देल स.
मस्त.
दाबू दिवस होता म्हणा.
आपला बाहुबली ऊस मोडी राहणार भाऊस. एक बाहुबली तो तिकडं मोडी राहणार, ते ना मोडाय जायचं खावाय चाल ना ते ना. आणि आठ
आई बांडी होती भाऊ.
म्हणून आपणला एक बिबट्याना माग दिसेल स भाऊस. या दखा बिबट्यानी पिल्लाना माग सत बर का भाऊस. या दखा पंजा उमटेल सत बिबट्यानी पिल्लाना. या दखा
तरी बी आम्ही जाम जोखे टाकी तुला दखाडा करता येत.
एवढी जान जोखीम मग आली तुम्हाला दखाडासाठी आम्ही ऊसच नाही येल भाऊस.
तर
पण आपण न मोड्या हाऊ ऊस,
आणि मन गिद्यात दोन गंडोऱ्या.
हा ऊस मोडी गिऱ्या भाऊस. आपण इकडं खावानी सुरुवात होई जायचं. आता आपण खाऊ ऊस कशा लाग, गुळ्या लाग कशा लाग काय माहिती. यसला इचारा गुळ्या लाग कशा काय.
थांबा बर का.
नरम जात ना हौदा कार.
याला या धरणा पड.
तर मग आम्ही ऊस खात, तुम्ही बी खा. एक पण होती कडे घ्या. तर भाऊ आमना ऊस खावाय जायल सो आटे बसेल होता. आम्ही ऊस खावानी चोरी दप्पी खावाय गे आम्ही चालना आता कांदा लावानी. तर भाऊ स्व
आम्ही गॅस मांजर
आम्ही बरोबर ना सगळा माणसं कामच लागी जायचं. तर आम्ही ऊस खावानी ना मजार माघारी घ्या. आम्ही आता माघारी जायचं तर आम्हाला काय कोणी काढू लागणार नाही. आता पुरा दात निसकीसन हात वा वडना पडे, पुरा कांदा लावना पडते जोरात जोरात.
कारण की माणसंच ना वाफा वडातो ना
आणि आम्हाला काय कोणी लावू लागणार नाही भाऊ. त्या दखा माणसं पुरा वावर मग लागी जाय बशी जाईल सर.
तुला दखाडच चढ जाई. माणसं चालतो पडी जास्त.
अर्धापेक्षा जास्त वापा लागी जाईल भाऊ सो.
बाकी नसतात आजच येईल. हा यात कोणला येईन कोणला नाही भाऊ फरक जर वापस.
ना वय.
बरोबर.
हा बर का. तो मग काय पियेल. आमू ना आमू बेकार पिदेल.
भाई रुक जा रुक जा.
एकच कापीस.
तर फायनली आपलं लावून झालेलं आहे कांदे.
आई ना काय नाव होतं?
पूर्ण झाली.
तर आपले कांदे लावून झालेले आहेत मित्रांनो, आणि आम्ही इकडं पाणी प्यायला आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपण आता थोड्या वेळात रोप उपाटायला जाणार आहोत, उपाडायला जाणार आहोत, काढायला जाणार आहोत.
उपाडा आणि जाग नाही.
तर तुम्ही कंटिन्यू राहा आपल्या व्लॉगमध्ये आणि आपल्या व्लॉगचा लाभ आनंद वगैरे वगैरे करून घ्या. आणि आपला व्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि थोड्या वेळापर्यंत फक्त आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. थोड्या वेळात आपला व्लॉग संपणार आहे, कारण की आपला दिवस थोडा राहिला आहे.
मी सुरेश आहे भाऊ. अरे काय पुढे नाही काय
आपल्याला इथं पाणी प्यायचं आहे मंडळी. या पाईपाने इकडं पाणी येतं या नळीला, आणि इकडं दोन दोन टाके आहेत हात पाय तोंड काय धुण्यासाठी, कारण की दिवसभर हे असं तोंड होतं मित्रांनो आपलं काळं आहे पण जास्त काळं होतं ते.
राया नको करू नीट मग.
अन्न शाट ना शेषी शाटू का
हम्म छटाई घ्या,
ऐकू येत ना. पाणी तर काय नाही नाही. फुल्ली चोळीला आहे, फुल्ली चोळीली आहे.
निघई निघई.